लग्न झाल्यानंतर सगळ्या बाई म्हणजे प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये जो महत्त्वाचा टप्पा येतो तो म्हणजे प्रेग्नन्सी.
हं.
तर या प्रेग्नन्सीच्या काळामध्ये अ, बाईचं वजन वाढतं किंवा त्यानंतरचा जो पिरियड असतो, जेव्हा बाळ जन्माला आल्यानंतर सुद्धा तिचं वजन वाढलेलं असतं. मग त्या काळामध्ये तिने कसं स्वतःचं डाएट ठेवलं पाहिजे किंवा स्वतःचा आहार कसा असला पाहिजे किंवा त्यानंतर जर तिला पुन्हा बॅक टू the तिच्या नॉर्मल लाईफमध्ये यायचं असेल शारीरिकदृष्ट्या तर कसं आलं पाहिजे?
हं. हं. एक तर पहिली गोष्ट म्हणजे हल्ली खूप पटकन कळतं की आपण प्रेग्नंट झालोय की नाही.
हं.
ठीक आहे. तर गरोदर <laughs> म्हणजे तुम्ही प्रेग्नंट राहिलात, राहिल्या राहिल्या मुलींना असं वाटायला लागतं, झालं आता मला डब्बल जेवायला पाहिजे, कारण काय, माझ्या पोटात बाळ आहे.
हां. हो. हां. हो.
सुरुवातीचे तीन महिने त्या बाळाची साईज किती असते? एका तिळा एवढी. ठीक आहे. आता तिळा एवढ्या बाळाला तुमचं दुप्पट जेवण लागणार आहे का? अजिबात नाही. फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये म्हणजे तुम्ही कन्सीव्ह केल्याच्या नंतर पहिल्या ट्रायमेस्टरमध्ये तुमच्या ज्या कॅलरी रिक्वायरमेंट आहेत त्या एक कॅलरीनी सुद्धा वाढत नाहीत. तुम्ही जेवढं आधी खात असता तेवढंच तुम्ही जेवलं पाहिजेत.
हं.
ठीक आहे.
हं.
पण करतात काय की आता प्रेग्नन्सी टेस्ट पॉझिटिव्ह आली, चला आता मी हवं ते खाऊ शकते, आता मला तर काय वजन वाढवायचंच आहे, मग मी डबल डबल खाते, मग मी जाऊन सगळे बाहेर खाते. आणि मग काय होतं, सेकंड ट्रायमेस्टरमध्ये होतं मग जेस्टेशनल डायबिटीज मलायटस. कारण तुमचं खूप वेगानं वजन वाढलं किंवा तुम्ही अति जेवत बसलात, एक तुम्ही दोन जीवाची आहेच वगैरे असं करून तुम्ही ठोकत बसलात जेवण, लिटरली तसं करतात.
हं. <laughs> हं. हं.
आणि अनेक वेळा फक्त त्या बाईचा दोष असतो असं नाही म्हणत आहे मी अजिबात, घरचे सुद्धा असं खा ग, तुला वा-, बाळाला वाढवायचंय, खा ग करून जबरदस्ती खायला घालतात त्या बाईला.
हो.
मग ती जाणार कुठे?
हं.
आणि मग परत तिला जी डी एम झाला, डायबिटीज झाला गरोदरपणी, की मग तिलाच दोष द्यायचा मग की आज तू तब्येत नाही सांभाळली.
हं.
सो तुम्ही जर प्रेग्नंट असाल तर लक्षात ठेवा, पहिले तीन महिने काहीही तुमच्या आहारात बदल करायची गरज नाहीये. जर तुम्ही भाजी बिजी अजिबात खात नसाल आधी तर ती खायला लागा. जर तुम्हा, तुमचं जेवण म्हणजे फक्त एवढीशी भाजी आणि भरपूर पोळी असं असेल तर त्याच्यात जरा कडधान्य, डाळ असं वगैरे ॲड करा. पण जाऊन आपला आता मी आज पि-, पिझ्झा खाते ना रात्री बिर्याणी खाते असं अजिबात करायचं नाहीये, पहिली गोष्ट. दुसऱ्या ट्रायमेस्टरमध्ये पण तुमची रिक्वायरमेंट किती वाढते तर ती दोन फुलक्यांनीच, एवढीच, की म्हणजे आता, अ, पहिले तीन महिने होऊन गेले तर चौथ्या महिन्यापासून एक्स्ट्रा आहार जो खायचा असतो तो म्हणजे फक्त टू, अ, टू फुलके, म्हणजे दोन पोळ्याने एवढाच ऐवज वाढवायचा असतो तुम्ही.
हं. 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 बरं. हं.
मग तो तुम्ही जेवणात सकाळ संध्याकाळच्या ह्याच्यात तेवढा वाढवू शकता, that's it.
हं.
शेवटच्या ट्रायमेस्टरमध्ये किती वाढतो तर दोन फुलके आणि मग त्याच्याबरोबर अर्धा पराठा किंवा अंडा भुर्जी असं इतपत, म्हणजे त्याच्या जेवढ्या कॅलरीज असतात तितक्या, साधारण साडेचारशे पाचशे कॅलरीज एवढंच एक्स्ट्रा कॅलरीज आपल्याला गरज असते.
हं.
ठीक आहे. असं जर तुम्ही म्हणजे तुमचा डाएट जे आहे ते ड्युरिंग प्रेग्नन्सी मॅनेज केलं आणि अलॉंग विथ that एक नेहमी लक्षात ठेवायचं की प्रेग्नन्सी तुम्हाला डायबिटीज आणि तुम्हाला कॉन्स्टिपेशन ह्याची खूप जास्त रिस्क असते आणि ब्लड प्रेशर पण तुमचं वाढायची रिस्क असते.
हं. बरं. राइट.
आणि हे पूर्णपणे तुम्ही डाएट जर मॅनेज केलं तर तुम्ही ते व्यवस्थित कंट्रोलमध्ये ठेवू शकता.
हं, हं. राइट. हं.
तर अशा वेळी काय करायचं आहे, जास्त भाजी खायची आहे, प्रत्येक जेवणात प्रोटीन असलं पाहिजे. प्रोटीनचं सोर्सेस म्हणजे काय, तुम्हाला जे मांसाहारी पदार्थ आहेत त्याच्यातनं प्रोटीन मिळते, तुम्हाला दुग्धजन्य पदार्थांमधनं प्रोटीन मिळते आणि तुम्हाला डाळी आणि कडधान्य, टोफू किंवा सोयाचे जे प्रकार आहेत त्याच्यातनं तुम्हाला प्रोटीन मिळते.
हं.
हे प्रत्येक मीलमध्ये असलंच पाहिजे, असंच तुम्हाला खायचं आहे, ठीक आहे. आणि भाजी जास्त खाल्ली की त्याने काय होणार आहे की तुम्हाला हे जे तीन याची रिस्क जे मी म्हणाले की तुम्हाला जेस्टेशनल डायबिटीज मलायटस, हा ज ब्लड प्रेशर वाढणं आणि कॉन्स्टिपेशन ह्याची जी रिस्क आहे ती आपोआप कमी होते, कारण तुम्ही भाजी व्यवस्थित खाल्लेली असते.
हं. हं. डायबिटीज.
आणि बाळाची वाढ व्हायला पण प्रोटीनच गरजेचं आहे शेवटी, कारण आपण प्रत्येक म्हणजे पेशीत आपल्या ही पेशी जी आहे ती प्रोटीननीच बनलेली आहे, त्यामुळे तुम्हाला ती खायलाच पाहिजे.
हं. बरोबर. प्रोटीन. येस.
आणि तू ह्याचं पण विचारलं होतंस ना की जे नंतर बाळ, हां, तर बाळ झाल्यानंतर आता कसं करायचं, तर बाळ बाहेर आल्या आल्या लगेच तुम्ही एकदाच जेवताय वगैरे असले प्रकार करायचे नाही आहेत.
नंतर, येस. बाळ झाल्यानंतर.
बाळ बाहेर आल्यावर युजली लाईक you know तुम बाळाचा जन्म झाल्यावर तुम्ही बघाल की तुमचं वजन आपोआपच बऱ्यापैकी कमी झालेलं असतं. जर दहा ते बारा किलो वजन तुमचं वाढलेलं असेल गरोदरपणी तर तुमच्या लक्षात येईल की बाळाचा जन्म झाल्यावर तुमचं सात आठ किलो वजन तर असंच म्हणजे कमी होतं.
हं. हं, हं.
आणि मग त्यानंतर तुम्ही काही घाई करायची नसते वेट लॉसची कुठल्याही प्रकारची, कारण पहिले सहा महिने जे असतात हे तुम्ही परत तुम्हाला हीलिंगसाठी की म्हणजे कारण बाळाला जन्म देणं ही काही थोडी थोडकी गोष्ट नाही आहे, लहान गोष्ट नाही आहे, आपल्या शरीरात पण खूप बदल झालेले असतात.
हं. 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 राइट.
तर ते सहा महिने तुम्ही स्वतःला म्हणजे हील करण्यासाठी द्या आणि मग त्यानंतर तुमच्या बाळालासुद्धा म्हणजे तुम्ही स्तनपान करत असाल तर त्याहीसाठी ते गरजेचं असतं, किंवा तो वेळ द्या स्वतःला आणि तुमच्या बाळाला.
हं.
जे काही वेट लॉसचे किंवा परत जे प्रयत्न करायचेत तर ते तुम्ही सहा महिन्यानंतर करा, ओके.
राइट.
आणि आता बाळाला दूध पाजायचंय म्हटल्यावर पुन्हा खा खा असं करायचं नाही.
हं, हं. हं.
आता हा निरोप जो आहे हा ज्या ज्या कोणी आज्या, सासू, काकू, मावशी सगळ्या ज्या गरोदर स्त्रियांच्या सांभाळ जे करत असतात ना, आयासुद्धा, त्यांच्यासाठी आहे.
<chuckles>
उगीच ना ते पौष्टिक लाडूचा मारा करू नका तुमच्या मुलींवर, किंवा ज्यात त्यात सारखं तुपं घालू नका तुम्ही. एक चमचा तूप पुरेसा आहे त्यांच्या जेवणात. आणि त्यानंतर त्यांना नुसतं असं खाऊन खाऊन पुन्हा की आता बाळ बाळाला जन्म दिला की मग परत दुसऱ्या वजन वाढीला सुरू होते. कारण का बरं, तर तू आता तुला स्तनपान करायचं म्हणून, नाहीतर दूध कमी येईल, दूध कमी येईल. काही दूध कमी येत नाही जर ती व्यवस्थित खात असेल तर. जेवढं ते बाळ दूध पिल तितकं तेवढं दूध आपोआप बनत राहतं, त्यामुळे त्याची काही काळजी करू नका.
हं. खरं आहे. हं.
त्या बाईचा असं मोठं असं तंबूसारखं करून टाकतात तिला खायला घालून, आणि मग ती परत already like you know that that puts them at risk, की कारण प्रेग्नन्सी नंतर पण नाही तर गरोदरपणानंतर हायपोथायरॉइडिझम झाला, असे पण अनेक केसेस मिळतात.
हं. बरोबर.
आणि त्याच्या मागचं कारण फक्त ह्या प प्रकारे झालेलं जे वजनवाढी जे असतं तोच असतो.
हं.